नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण सुंदर असा आकाश कंदील कसा बनवायचा हे बघणार आहोत. हा आकाश कंदील बनवायला अगदी सोपा आणि सुंदर आहे. तर आता आपण यासाठी काय साहित्य लागणार आहे हे बघून घेऊयात. हा आकाश कंदील बनवण्यासाठी इथे मी सहा नंबरचे मणी घेतलेले आहेत. तुम्ही कुठलंही कलर कॉम्बिनेशन यूज करू शकतात. इथे मी सहा नंबरचे पिवळे आणि मरून रंगाचे मणी घेतलेले आहेत. सहा नंबरची सुई आणि पन्नास नंबरचा धागा घेतलेला आहे. त्याचप्रमाणे कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. आता आपण सुरू करूयात हा आकाश कंदील बनवायला. सुरुवातीला सुईमध्ये मी सिंगल धागा घालून घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी गाठ मारून घेतली आहे. आता आपल्याला सुरुवातीला सहा मरून रंगाचे मणी घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आता जो आपण पहिला मोती इथे घातलेला आहे मरून रंगाचा, यातनं आपल्याला उलट दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. इथे आपला एक सहाचा राऊंड तयार झालेला आहे. आता परत धाग्यामध्ये आपल्याला पाच मरून रंगाचे मोती घ्यायचे आहेत. तीन, चार, पाच. आणि ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे हा दुसरा पण आपला राऊंड तयार झालेला आहे. आता परत याच्या पुढच्या मरून रंगाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि इथे सुद्धा आपल्याला सहा मोत्यांचा राऊंड तयार करायचा आहे. मग इथे आपल्याकडे दोन मोती ऑलरेडी आहेत म्हणून आपण धाग्यामध्ये सहा चारच मोती घालणार आहोत. दोन, तीन, चार. चार मोती मी इथे घालून घेतले आणि एक आणि दोन अशा दोन मरून रंगाच्या मोत्यातनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. यानंतर याचा जो हा वरचा मणी आहे यातनं सुई बाहेर काढायची आहे. हे आपले आता इथे तीन मरून रंगाचे जे राऊंड आहेत हे पूर्ण झालेले आहे. आता मी इथून सुई बाहेर काढलेली आहे. इथे आपल्याला आता चार पिवळे मणी घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार. आणि इथे आपल्याला एक आणि दोन या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता काय करायचंय, प्रत्येक इथल्या मोत्यातनं सुई बाहेर काढत जायची आहे आणि इथे पूर्ण गोल आपल्याला पिवळ्या मण्यांचा राऊंड तयार करायचा आहे. त्यासाठी आधी मी एका मरून रंगाच्या शेजारच्या मण्यातनं परत सुई बाहेर काढून घेतली आहे. आता दोन मणी आपल्याकडे ऑलरेडी आहेत म्हणून आपल्याला चार पिवळे मणी लागणार आहेत. एक, दोन, तीन आणि चार.
आता ह्या दोन मण्यांमधनं आपल्याला पुढच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. परत पुढच्या एका सिंगल मरून मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि इथे सुद्धा धाग्यामध्ये आपल्याला चार पिवळे मणी लागणार आहे. एक, दोन, तीन, चार आणि एक आणि दोन अशा ह्या दोन मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता इथे शेजारी दोन मरून रंगाचे मणी आहेत, त्या दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे, कारण हे कॉर्नरचे मणी नाहीयेत, मधले असल्यामुळे आपण दोन मण्यांमधनं सुई बाहेर काढलेली आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला तीनच पिवळे मणी घ्यायचे आहेत आणि एक, दोन, तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. यानंतर परत एकच मरून रंगाच्या मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. इथे परत धाग्यामध्ये आपल्याला चार पिवळे मणी घालायचे आहेत. एक, दोन, तीन, चार आणि एक आणि दोन अशा दोन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. पुढे सुद्धा एकच मरून रंगाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. इथे पण धाग्यामध्ये चार पिवळे मणी घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार आणि एक आणि दोन अशा दोन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची. यानंतर इथे मधले आहेत हे, त्यामुळे इथे दोन मो-, दोन मरून रंगाच्या मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. इथे धाग्यामध्ये तीनच पिवळे मणी लागणार आहेत. एक, दोन, तीन आणि एक, दोन, तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता परत एकच मरून रंगाच्या मण्यातनं सुई बाहेर काढायची. धाग्यामध्ये परत चार पिवळे मणी घ्यायचे आणि पिवळा आणि मरून अशा दोन मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई बाहेर काढायची. यानंतर ह्या पुढच्या दोन मण्यांमधनं सुई बाहेर काढायची आहे. आता इथे एक, दोन, तीन मणी ऑलरेडी आहेत, त्यामुळे धाग्यामध्ये आपल्याला तीनच पिवळे मणी घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन आणि एक, दोन, तीन अशा तीन मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. आता बघा इथे आता पुढच्या स्टेपमध्ये बघा काय करायचं आहे. हे दोन मणी, दोन राऊंड, त्याच्यावर हा एकच मरून राऊंड. तर ह्या मरून राऊंडच्या इथे वर जे दोन पिवळे राऊंड आहेत याच्यावर एक राऊंड आपल्याला तयार करायचा आहे. यानंतर परत हे दोन मरून राऊंड आणि हा एकच इथे वरती मरून राऊंड, याच्यावर सुद्धा एक आपल्याला पिवळा राऊंड तयार करायचा आहे आणि सेम राऊंड इकडे पण तयार करायचा आहे. म्हणजे इथे, इथे आणि इथे आपल्याला राऊंड तयार करायचे. जिथे आपले एक, दोन, तीन, चारच मणी आहेत ना, त्याच्यावर आपल्याला मधल्या दोन मण्यांवर राऊंड तयार करायचे. इथे एक, दोन, तीन, चार मणी आहेत, मधल्या दोन मण्यांवर सहाचा राऊंड. इथे एक, दोन, तीन, चार मणी आहेत, मधल्या दोन मण्यांवर सहाचा राऊंड. इथे सुद्धा एक, दोन, तीन, चार मणी आहेत, मधल्या दोन मोत्यांवर चारचा राऊंड. अशा प्रकारे आपल्याला करायचंय. मग आता इथे मी वरच्या दिशेने सुई फिरवून घेते आणि मधल्या दोन मण्यांमधनं सुई बाहेर काढते. आता इथे हे दोन मणी ऑलरेडी आहेत आपल्याकडे, मग सहाचा राऊंड तयार करण्यासाठी चार पिवळे मणी घालते आणि ह्या दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची. आता सेम पद्धतीने तुम्ही इथे पण राऊंड तयार करा आणि इथे पण राऊंड तयार करा. अशा प्रकारे इथे आपला हा त्रिकोण तयार झालेला आहे. आता असे सेम आठ त्रिकोण तुम्हाला इथे बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे इथे चार आणि चार आठ असे मी त्रिकोण इथे बनवून घेतलेले आहेत. असे सेम त्रिकोण तुम्ही सुद्धा बनवून घ्या आणि मग आता आपण बघूयात पुढची स्टेप काय असेल. आता आपल्याला हे चारही जे त्रिकोण आहेत ते एकमेकांना जॉईन करायचे आहेत. ते जॉईन करताना इथे मी सहा नंबरचा हिरव्या रंगाचा वापर करते आहे. ओके, तर आता हे बघा, आपल्याला सुई बाहेर काढताना आपण हे पहिला जो मोती आहे आपला हा पिवळा सोडून द्यायचा आणि हे जे खालचे दोन मणी आहेत यातनं वरच्या दिशेने मी सुई बाहेर काढून घेते. म्हणजे एक, दोन, तीन, तर पहिला मोती सोडून द्यायचा, दुसऱ्या आणि तिसऱ्या मोत्यातनं वरच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची. आता आपल्याला एक हिरवा मणी घालून घ्यायचा आहे. आता हा त्रिकोण आपल्याला इथे लावायचा आहे. इथे लावताना सुद्धा हा जो पहिला पिवळा मणी आहे हा सोडून द्यायचा आहे आणि पुढचा दुसरा आणि तिसरा मणी यातनं सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची. तर आता हे बघा, पहिला मणी मी सोडून देते, दुसरा आणि तिसरा या दोन मण्यांमधनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढली आहे अशा प्रकारे. आता इथे परत धाग्यामध्ये आपल्याला एक हिरवा मणी घालून घ्यायचा आहे आणि हे जे दोन पिवळे मणी आहेत यातनं आपल्याला वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
अशा प्रकारे. आता आपल्याला इथे पण जॉईन करायचं आहे, इथे पूर्ण खालपर्यंत जॉईन करत जायचंय. तर आता मी काय करते, हा जो धागा आहे हा खालपर्यंत परत शिफ्ट करत जाते एकेका मोत्यातनं. आता इथपर्यंत मी आले. परत खालचे दोन पिवळे जे मणी आहेत यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. यानंतर धाग्यामध्ये इथे परत आपल्याला एक हिरवा मणी घ्यायचा आहे आणि हे जे दोन पिवळे मणी आहेत यातनं वरच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता परत ह्या मण्यातनं मी सुई बाहेर काढते, हिरव्या मण्यातनं, या पिवळ्या मण्यातनं खालच्या दिशेने परत बाहेर काढते सुई आणि परत खालचे जे दोन पिवळे मणी आहेत यातनं सुद्धा सुई बाहेर काढून घेते. आता इथे सुद्धा हिरवा मणी घालून इथे जॉईन करा. परत गोल फिरवून खालच्या दोन मण्यातनं सुई बाहेर काढा, इथे पण एक हिरवा मणी घाला आणि इथे पण जॉईन करून घ्या. आता बघा इथे मी पूर्ण जॉईन करून घेतलेला आहे. जॉईन करण्यासाठी मला एक दोन तीन चार पाच पाच हिरवे मणी लागलेले आहेत. आता आपल्याला परत हा जो त्रिकोण आहे हा परत ह्या बाजूने जॉईन करायचा आहे. त्यासाठी मी काय करतेय, सुई जी आहे इकडच्या बाजूने घेऊन जाते. आता परत हा जो पहिला पिवळा मणी आहे ह्या मण्यातनं म्हणजे एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता इथे परत धाग्यामध्ये मी एक हिरवा मणी घालून घेते आणि हे जॉईन करत असताना हे आपल्याला असं जॉईन करायचं आहे इथे. आता खालच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे, पहिल्या मण्यातनं नाही. म्हणजे खालचे जे हे पहिला मणी सोडून दिला आपण आणि हा दुसरा आणि तिसरा, तर ह्या दोन मण्यांमधनंच मी फक्त सुई बाहेर काढते. पहिला जो वरचा मणी आहे हा सोडून दिलेला आहे नेहमीप्रमाणे. आणि आता इथे सुद्धा एक हिरव्या रंगाचा मणी मी घालते आणि आता परत हा जो पहिला मणी आहे हा सोडून द्यायचा आहे आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या मण्यातनं खालच्या दिशेने आपल्याला सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता परत पुढच्या स्टेपमध्ये हे जे खालचे दोन पिवळे मणी आहेत यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता इथे सुद्धा एक हिरवा मणी घालून घ्यायचा आहे आणि ह्या दोन पिवळ्या मण्यातनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची. अशाच प्रकारे इथे पण आणि इथे पण तुम्ही हिरव्या मण्याने जॉईन करून घ्या. आता हे बघा, इथे पण मी पाच हिरव्या मोत्यांनी इथे जॉईन करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा जो चौथा त्रिकोण आहे हा इथे जॉईन करायचा आहे आणि माझी जी माझा जो धागा आहे तो इथे आहे आता. तर आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढू काढून इथपर्यंत यायचंय. आता मी परत इथपर्यंत आलेले आहे. आता इथे एक दोन तीन ह्या तीन मण्यांमधनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. ही रिपीट स्टेप आहे तरी पण मी तुम्हाला एकदा दाखवतीये. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक हिरव्या रंगाचा मणी घालायचा आहे. यानंतर हा जो त्रिकोण आहे यातनं एक दोन तीन जे वरचे तीन आहेत मणी यातनं वरच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे हा पहिला मणी जो आहे तो सोडून द्यायचा आहे, त्यामुळे तिथली सुई मी बाहेर काढून घेतली मागच्या बाजूने. परत इथे धाग्यामध्ये एक हिरव्या रंगाचा मणी घ्यायचा आहे आणि एक आणि दोन दोन्ही साईडचे पहिले जे पिवळे मणी आहेत ते सोडून द्यायचे आहेत आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या मण्यामधनं खालच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे. आता हे जे पूर्ण आहे खालचं हे तुम्ही जॉईन करून घ्या. आता बघा, हे चारही पार्ट्स आपण एकमेकांना जॉईन करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे जे इकडचे दोन पार्ट्स आहेत ते पण असे जॉईन करायचे आहेत. तर आता मी काय करतेय, धाग्यामध्ये परत एक दोन तीन मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घेते आहे पिवळ्या मण्यांमधनं. आता इथे परत एक हिरवा मणी घालून घेते धाग्यामध्ये आणि इकडचं जे टोक आहे या टोकातला टोकातला पहिला सोडून द्यायचा मणी आणि दुसरा आणि तिसऱ्या, पण तिसरा आणि दुसरा अशा वर उलट दिशेने सुई आपल्याला बाजू वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची अशा प्रकारे. आता परत इथे एक हिरवा मणी घालून घ्यायचा आहे आणि दोनही पहिले मणी सोडून द्यायचे आहेत आणि या खालच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या पिवळ्या मण्यामधनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची. याचप्रमाणे परत खालच्या दोन पिवळ्या मण्यातनं सुई बाहेर काढायची, इथे पिवळा मणी घ्यायचा, इथे जॉईन करायचं. अशा प्रकारे इथे पाच हिरवे मणी यायला पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही इथे जॉईन करून घ्या. अशा प्रकारे हा पहिला पार्ट आपण जो आहे हे पहिले चार पार्ट्स आपण एकमेकांना जॉईन करून घेतलेले आहेत. सेम तुम्हाला हे जे चार पार्ट्स आहेत हे सेम अशाच प्रकारे तुम्हाला जॉईन करून घ्यायचे आहेत. तर आता हे दोनही पार्ट्स तुम्ही व्यवस्थित जॉईन करून घ्या. मग आपण बघूयात पुढच्या स्टेपमध्ये काय करायचं आहे. अशा प्रकारे इथे दोन्ही जे आपण त्रिकोण आहेत सगळे हे जॉईन करून घेतलेले आहेत. आता आपण एक पहिला साईडला ठेवून देऊयात आणि आधी ह्याच्यावर काम करूयात. तर इथे आपल्याला हा जो पिवळा मणी आहे म्हणजे कुठलाही एक पिवळा मणी आहे यातनं आधी आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
धाग्यामध्ये इथे आपल्याला तीन हिरवे मणी घालून घ्यायचे आहेत, एक, दोन, तीन. आणि ज्या पिवळ्या मण्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच पिवळ्या मण्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर जो पुढचा पिवळा मणी आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता इथे परत धाग्यामध्ये आपल्याला दोन हिरवे मणी घ्यायचे आहेत, एक आणि दोन. आणि हा हिरवा आणि हा पिवळा अशा दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. धागा व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता हा जो खालचा हिरवा मणी आहे हा सोडून द्यायचा आहे आपल्याला. पिवळ्या मण्यातनं परत बाहेर आपल्याला सुई काढायची आहे. आता इथे परत आपल्याला दोन पिवळे मणी घालायचे, दोन हिरवे मणी घालायचे आहेत धाग्यामध्ये. आणि व्यवस्थित बघा, हा इथला जो खालचा हिरवा मणी आहे यातनं आणि पुढच्या पिवळ्या मण्यातनं अशा दोन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची. खालचा हिरवा मणी पूर्णपणे सोडून द्यायचा आहे, त्याच्यावर आपल्याला कुठल्याच प्रकारे काहीच करायचं नाहीये. यानंतर परत पुढचा जो पिवळा मणी आहे यातनं सुई बाहेर काढायची आहे. धागा व्यवस्थित प्रत्येक वेळेला ओढून घ्यायचा आहे. इथे परत धाग्यामध्ये दोन हिरवे मणी घालायचे आहेत आणि हा हिरवा मणी आणि पिवळा मणी अशा दोन मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. आता परत हा जो हिरवा मणी आहे खालचा हा सोडून द्यायचा आहे. जो पिवळा मणी आहे यातनं सुई बाहेर काढायची आहे. आता इथे परत दोन हिरवे मणी घालायचे आहे आणि हा हिरवा मणी आणि हा पिवळा मणी या दोघांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. अशाच प्रकारे इथपर्यंत तुम्ही पूर्ण करून घ्या. आता इथे बघा, मी बाकी सगळीकडचे जे राऊंड्स आहेत ते पूर्ण करून घेतलेले आहे. शेवटचा राऊंड पूर्ण करताना हा हिरवा मणी आपल्याकडे ऑलरेडी आहे, हा पिवळा मणी आहे आणि हा खालचा हिरवा मणी सोडून द्यायचा आहे आपल्याला आणि हा जो वरचा हिरवा मणी आहे यातनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. धागा व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे. इथे एकच हिरवा मणी घालायचा आहे आपल्याला आणि हा जो इथला हिरवा मणी आहे यातनं खालच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे.
धागा ओढून घ्यायचा आहे. आता परत या पिवळ्या मण्यातनं वगैरे मी सुई बाहेर काढून घेते, म्हणजे हा जो राऊंड आहे आपला हा घट्ट बसेल. हे बघा, अशा प्रकारे इथला हा पार्ट जो आहे आपला हा पूर्ण झालेला आहे. आतल्या कुठल्याही एका ह्या जो हे जे वरती हिरवे मणी आहेत दोन, दोन चार, दोन सहा आणि दोन आठ यापैकी कुठल्याही एका हिरव्या मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. मग मी आता सुई वरच्या दिशेने घेऊन जाते आणि ह्या हिरव्या मण्यातनं सुई मी बाहेर काढते. आता इथे आपल्याला पाच पाचचे राऊंड तयार करायचे आहे. एक हिरवा मणी आपल्याकडे ऑलरेडी आहे. धाग्यामध्ये आता आपण चार पिवळे मणी घेणार आहोत आणि ज्या हिरव्या मण्यातनं आपला धागा बाहेर दिसतोय निघालेला त्या एकाच हिरव्या मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. यानंतर पुढच्या हिरव्या मण्यातनं सुई बाहेर काढायची आहे, एका वेळेला एकाच हिरव्या मण्यातनं. आता इथे एक पिवळा आणि एक हिरवा असे दोन मणी आपल्याकडे ऑलरेडी आहेत. मग आता आपण धाग्यात पाच राऊंड पाचचा राऊंड तयार करण्यासाठी तीनच पिवळे मणी घेणार आहोत आणि एक आणि दोन अशा दोन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता परत पुढचा जो हिरवा मणी आहे ह्या हिरव्या मण्यातनं सुई बाहेर काढायची आहे. इथे पण तुम्हाला धाग्यामध्ये तीन पिवळे मणी घेऊन राऊंड पूर्ण करायचा आहे. असं करत करत इथपर्यंत सगळे राऊंड तुम्ही पूर्ण करून घ्या. आता हे बघा, हे सगळे जे राऊंड्स आहेत ते मी इथे पूर्ण करून घेतलेले आहे. आता या इथल्या पिवळ्या मोत्यातनं म्हणजे कुठल्याही एका पिवळ्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे आणि हा राऊंड आहे ह्या राऊंडच्या इकडच्या पिवळ्या मोत्यातनं मी सुई बाहेर काढलेली आहे आणि हा जो राऊंड आहे दुसरा ह्या राऊंडच्या ह्या दोन शेजारच्या शेजारच्या पिवळ्या मोत्यांवर आपल्याला काम करायचं आहे. तर आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक पिवळा मणी, दोन लाल मणी आणि एक पिवळा मणी असे चार मणी घालायचे आहे आणि इथे सहाचा राऊंड तयार करायचा आहे. तर आता एक आणि दोन अशा दोन मण्यांमधनं सुई मी बाहेर काढून घेते. आता परत पुढच्या दोन पिवळ्या मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. इथे धाग्यामध्ये आपल्याला एक पिवळा मणी आणि दोन लाल मणी घालायचे, एक पिवळा आणि दोन लाल आणि एक दोन तीन अशा तीन मोत्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची.
यानंतर परत पुढचे जे दोन पिवळे मणी आहेत यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता इथे सुद्धा आपल्याला धाग्यामध्ये एक पिवळा मणी आणि दोन लाल मणी घालायचे आहेत आणि ह्या एक दोन तीन मण्यांमधनं सुई बाहेर काढायची. अशा प्रकारे हा संपूर्ण राऊंड तुम्ही पूर्ण करून घ्या. शेवटच्या स्टेपमध्ये तुम्हाला फक्त दोन लाल मणी घालावे लागतील. अशा प्रकारे इथे आपला हा जो राऊंड आहे आणि हे वरचं जे आहे हे पूर्ण झालेलं आहे. आता आपल्याला हे दोनही जे कोन आहेत ते एकमेकांना जॉईन करायचे. ते जॉईन करताना आपल्याला काय करायचे ते व्यवस्थित बघा. हा जो राऊंड आहे आपला पिवळा, ह्या पिवळ्या राऊंड मधल्या ह्या दोन मोत्यांमधनं सुई मी बाहेर काढून घेते. इथे धाग्यामध्ये एक हिरवा मणी घालून घेते आणि आता हा राऊंड आहे, ह्या राऊंड मधले हे बघा हे असं आपल्याला जॉईन करायचंय अशा प्रकारे. तर आता ह्या कोनामधला इथले जे हे पहिले दोन मणी आहेत या दोन मण्यांमधनं खालच्या बाजूने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. परत धाग्यामध्ये आपल्याला एक हिरवा मणी घालायचा आहे आणि ह्याच दोन मण्यांमधनं आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता परत या हिरव्या मण्यातनं सुई बाहेर काढायची, खालच्या ह्या दोन पिवळ्या मण्यांमधनं सुई बाहेर काढायची आणि परत खालचे जे हे दोन पिवळे मणी आहेत यातनं सुद्धा सुई आपल्याला परत बाहेर काढून घ्यायची आणि धागा प्रत्येक वेळेला व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता इथे सुद्धा एक हिरवा मणी घालायचा आहे आणि हे जे वरचे दोन पिवळे मणी आहे यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता सेम तुम्हाला परत या हिरव्या मण्यातनं सुई बाहेर काढायची, या दोन पिवळ्या मण्यातनं सुई बाहेर काढायची, यानंतर परत खालच्या दोन पिवळ्या मण्यातनं सुई बाहेर काढायची, इथे एक हिरवा मणी घालायचा आणि या दोन मण्यांमधनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची. परत सेम अशा प्रकारे तुम्हाला इथपर्यंत करत यायचंय. आता हे बघा, ही जी एक बाजू आहे ही मी प्रत्येक ठिकाणी हिरवा मणी घालून जॉईन करून घेतलेली आहे. आता हे मधले जे तीन मणी आहेत एक दोन तीन हे आपल्याला सोडून द्यायचे आहेत. हे बघा, हे असे बसणार आहेत एकमेकांवर. आता हे बघा, हे जे एक दोन आणि तीन मणी आहेत हे आपल्याला सोडून द्यायचे आहेत. यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
यानंतर परत इथे आपल्याला हे जॉईन करायचं आहे अशा प्रकारे. ओके, हे मध-, मधली जे तीन मणी आहे म्हणजे पिवळा, हिरवा, पिवळा, हे तीन मणी सोडले आपण. आता इथे परत आपल्याला सेम प्रोसिजर रिपीट करायची आहे. तर आता मी पुढच्या दोन मण्यांमधनं सुई बाहेर काढून घेते. इथे मी एक हिरवा मणी घालते आणि हे जे दोन पिवळे मणी आहे यातनं वरच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता इथे पण एक हिरवा मणी घालायचा आहे परत, आणि हे जे खालचे दोन पिवळे मणी आहेत यातनं आपल्याला सुई खालच्या बाजूने बाहेर काढून घ्यायची आहे. आता सेम परत खालच्या दोन मण्यांमधनं सुई बाहेर काढा, हिरवा मणी घाला, ह्या दोन पिवळ्या मण्यांमधनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढा. अशा प्रकारे हे संपूर्ण तुम्ही व्यवस्थित जॉईन करून घ्या. अशा प्रकारे आपण ह्या सगळ्या ज्या बाजू आहेत ह्या जॉईन करून घेतलेल्या आहे आणि आता इथे आपला आकाश कंदील बऱ्यापैकी तयार झालेला आहे. आता आपल्याला हे बघा ह्या बाजूला आपल्याला लटकन लावायचे आहेत आणि जी ही बाजू आहे इथे आपल्याला लटकवण्यासाठी जागा करायची आहे. तर आता काय करायचं आहे, हा जो इथला पिवळा मणी आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आधी मी खालनं सुई बाहेर काढली, यानंतर ह्या मोत्यातनं सुई मी बाहेर काढते आहे. आता धाग्यामध्ये इथे दोन गोल्डन मणी, इथे जॉईंट मोती घेतले तरीही चालेल, दोन गोल्डन मणी, एक लाल मणी, परत दोन गोल्डन मणी, एक लाल मणी, दोन गोल्डन मणी. हे बघा इथे पाच वेळेला दो, गो-, दोन गोल्डन मणी म्हणजे गोल्डन मणी दोन हे पाच वेळेला रिपीट करायचे आहे. एक दोन तीन चार पाच आणि प्रत्येकाच्या मध्ये एक एक लाल मणी घालायचा आहे. पाच लाल मणी होत आहेत आपले. ओके, चार लाल मणी होत आहेत. तर आता हा जो इकडचा पिवळा मणी आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे, म्हणजे अगदी समोरासमोर. तर ह्या पिवळ्या मण्यातनं मी सुई बाहेर काढली आहे अशा प्रकारे. आता व्यवस्थित खाली एक दोन मण्यांमधनं सुई बाहेर काढून घ्या आणि इथे गाठ मारून घ्या, म्हणजे हा जो आपला, अ, हे आहे ते व्यवस्थित घट्ट बसेल, आपला हा गोल व्यवस्थित घट्ट बसेल. आता हे बघा, आता आपल्याला ही जी खालची बाजू आहे इथे लटकन बनवायचे आहेत. यासाठी हा जो लाल मणी आहे कुठलाही एक लाल मणी घ्यायचा, यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे धाग्यामध्ये आठ गोल्डन कलरचे मणी घालून घ्या. दोन, चार, सहा, आणि आठ. आणि आपल्याला एक लाल मणी घालायचा आहे. आणि मग काय करायचंय की हा जो लाल मणी आहे हा सोडून द्यायचा आणि बाकी सगळ्या मोत्यांमधनं सुई आपल्याला वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची. सगळ्या मोत्यांमधनं एका वेळेला सुई बाहेर निघणार नाही, त्यामुळे दोन दोन तीन तीन मोती करून सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आणि आता हे व्यवस्थित वरती आणायचं आहे ह्या सगळ्या मोत्यांना आणि घट्ट ओढून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता परत पुढच्या दोन मण्यांमधनं सुई बाहेर काढायची आहे. पुढच्या दोन मण्यांमधनं सुई बाहेर काढली, सेम आपल्याला आठ गोल्डन मणी घालायचे आहे आणि एक पिवळा मणी घालायचा आहे आणि इथे पण ते लट-, लटकन सेम पूर्ण करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही सगळ्या बाजूचे लटकन पूर्ण करून घ्या. अशा प्रकारे सुंदर असा आकाशकंदील आपला तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, हा आकाशकंदील तुम्ही नक्की बनवून बघा. बनवायला अगदी सोपा आहे, थोडा वेळ नक्की घेईल, पण बनवल्यानंतर हा आकाशकंदील खूपच सुंदर दिसतो. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या इतरही मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.